मिशन अयोध्या 24 जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार. निलेश देशपांडे. मिशन अयोध्या चित्रपट अतिशय सुंदर आहे. प्रत्येक मराठी माणसाने, रामभक्ताने हा चित्रपट आवर्जून पाहावा. अयोध्या नगरीचं सर्वांग सुंदर चित्रीकरण यात केलेलं आहे. त्यामुळे प्रत्यक्ष अयोध्या नगरी पाहिल्याचे भाग्य मिळेल. तसेच या चित्रपटात श्रीराम सर्वगुण संपन्न कसा होता, एकाकी व्रत, सत्यवचनी, पराक्रमी म्हणून तो रामराज्य स्थापन करू शकला. अयोध्या नगरी मंदिर भव्य दिव्य आहे. या अयोध्येतून आपल्या भारतात रामराज्य कसे निर्माण होईल, त्यासाठी काय करावे लागेल व या भारतभूमीत पुन्हा रामराज्य आपण सारे मिळून आणू, असा विचार मांडला आहे. श्री निलेश देशपांडे हे प्रमुख भूमिकेत असून निर्माते कृष्णा शिंदे हे महाराष्ट्रीयन आहेत. तेव्हा आपण सर्वांनी हा चित्रपट बघून महाराष्ट्रीयन कलाकारांना आशीर्वाद द्यावा व राम राज्य उभारणी यामध्ये सहकार्य करावे. स्वामीभक्त श्री दत्ताकाका डोंबोली यांचे आशीर्वाद या चित्रपटास मिळाले आहेत. तो प्रचंड यशस्वी होणारच. निलेश देशपांडे हे सुद्धा डोंबिवलीचे असल्यामुळे सर्व डोंबिवलीकरांना त्याबद्दल अभिमान आहे आणि एक महाराष्ट्रीयन कलाकार अयोध्येसारखा चित्रपट तयार करतो आहे आणि त्यामध्ये प्रमुख भूमिका साकारतो आहे, त्याबद्दल सर्वांनाच त्यांचे कौतुक वाटत आहे. या चित्रपटाच्या निमित्ताने यातील डोंबिवलीतील प्रमुख कलाकार श्री निलेश देशपांडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे. येत्या 24 जानेवारी 2025ला मिशन अयोध्या हा माझा प्रमुख भूमिका असलेला चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. श्रीरामाच्या आशीर्वादाने आणि आई एकविरेच्या कृपेने चित्रपट उत्तमच बनला आहे. मला मिळाली एक संधी आहे. माझी सर्व डोंबिवलीकरांना नम्र विनंती आहे की त्यांनी हा चित्रपट परिवारासोबत जवळच्या चित्रपटगृहात जाऊन पाहावा. मला तुम्हा सगळ्यांच्या सहकार्यांची आणि पाठिंब्याची आवश्यकता आहे आणि तो तुम्ही नक्कीच द्याल याची खात्री आहे. कृपया ही पोस्ट जास्तीत जास्त शेअर करावी. तसेच हा चित्रपट फक्त डोंबिवलीकरांनी नाही तर संपूर्ण महाराष्ट्राने पाहावा आणि त्या चित्रपटामध्ये अयोध्येचे पूर्ण असे चित्रीकरण केलेले आहे, म्हणजे आपल्याला घरी बसूनसुद्धा अयोध्येचं पूर्ण चित्रीकरण पाहता येईल. या चित्रपटासाठी production house RK Yogini Films Production Private Limited, banner RK Yogini Film Productions, director Sameer Ramesh Surve, producer Krishna Dadarao Shinde, Yogita Krishna Shinde, cast Nilesh Deshpande, Abhay Kamat, Tejashwi Patil, music on Zee Music Company यांनी सहकार्य केलेले आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निलेश देशपांडे.
तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येत्या 24 जानेवारी 2025ला मिशन अयोध्या हा माझी प्रमुख भूमिका असलेला चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होतोय. मला सांगायला अत्यंत आनंद वाटतोय की माझा जन्म डोंबिवलीचा आहे. माझी थिएटरची सुरुवातही मी डोंबिवलीमधनं केली. अनेक वर्षाच्या मेहनतीनंतर रामरायाच्या कृपेने मला मिळालेली ही एक संधी आहे आणि माझी खात्री आहे की तुम्ही सर्व डोंबिवलीकर एका डोंबिवलीकराच्या मागे खंबीरपणे उभे राहाल आणि 24 जानेवारी 2025ला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन तुमच्या परिवारासोबत हा चित्रपट बघाल आणि मला तुमचे आशीर्वाद द्याल. जय श्रीराम.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा.
कलियुगातील पुण्यक्षेत्र म्हणजेच दत्तात्रयांचे प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान श्री क्षेत्र पिठापूर. भक्तांसाठी खास सवलतीच्या दरात यात्रा घडवणारी संस्था श्री स्वामी समर्थ ट्रॅव्हल्स सोलापूर. यात्रेची खास वैशिष्ट्ये: अभिषेक पालखी सोहळा, भोजन प्रसाद, स्थलदर्शन, अन्नावरम सत्यनारायण मंदिर दर्शन अर्थात मिनी तिरुपती, अनघा लक्ष्मी, कुंतीमाधव मंदिर, कुकुटेश्वर मंदिर, पादगया तीर्थ, पुरुहुत्तिका देवी, राजराजेश्वरी देवी, दत्त अवतार दर्शन, कालाग्नी दत्त, गयासूर आणि विष्णूचं पाऊल. स्थलदर्शनासोबतच माहिती सांगण्यासाठी खास गाईडची व्यवस्था, नामस्मरण, रक्षाबंधन वगैरे कार्यक्रम, तसंच भरपूर आनंद देण्याचे नियोजन. भक्तांना राहण्यासाठी श्री स्वामी समर्थ भवनात खास सोय, तसंच श्रीपाद श्रीवल्लभ यांचं मंदिर. तर आजच संपर्क साधा.